सांगवीफाटा येथे अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, तरुण जखमी. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावरील सांगवीफाटा परिसरात आज सुमारे रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याची घटना घडली. या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झालाय. प्राथमिक माहितीनुसार करण घोडे वयवर्ष वीस, राहणार वणी, तालुका दिंडोरी हा तरुण आपल्या मोटारसायकलवरून चांदवड करून मालेगावच्या दिशेने जात असताना सांगवीफाटा येथे अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत करण रस्त्यावर कोसळून गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदतकार्य केले. धडक देणारे वाहन घटनास्थळावरून पसार झाल्याची माहिती असून नागरिकांनी तत्काळ बजरंग रुग्णवाहिका पाचारण करून जखमी तरुणाला उपचारासाठी मालेगाव येथील शासकीय सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. सध्या करण घोडे याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती नियंत्रणात असल्याची माहिती बजरंग रुग्णवाहिकेचे चालक गणेश पवार यांनी दिली आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी महामार्गावरून वाहन चालवताना आवश्यक ती खबरदारी घेणे, वेगावर नियंत्रण ठेवणे तसेच वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यंत गरजेचे असल्याचे आवाहन नागरिकांकडून करण्यात येत आहे. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.